आप देख रहे हैं K1 news Maharashtra, Jintur. जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा रुग्णालय हिंगोली यांच्यामार्फत माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांच्या मार्गदर्शनाखाली ART केंद्र येथे आज दिनांक 14/3/2024 रोजी सामाजिक संरक्षण शिबिर व Pap Smear तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपक मोरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा महिला व बाल संरक्षण अधिकारी श्रीमती सरस्वती कोरडे, चाइल्ड हेल्पलाईन चे समन्वयक श्री रामप्रसाद मुंडे, वन स्टॉप सेंटरच्या श्रीमती शीला रणवीर, डॉक्टर मोहसिन खान, श्री महेश काकडे, ARTचे वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रकाश कोटुडे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी श्री ज्ञानेश्वर चौधरी व इतर विभागाचे प्रतिनिधी उपस्थित. यावेळी HIV संसर्गित व्यक्तींसाठी विविध विभागांमार्फत देणाऱ्या येणाऱ्या लाभाच्या योजनेबाबत सर्वांनी मार्गदर्शन केले. यावेळी डॉक्टर अयोध्या मुटकुडे, डॉक्टर चांदनी, श्रीमती मोमले सिस्टर व हिल चे प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांच्या टीममार्फत एकूण 34 महिलांची Pap Smear तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री ज्ञानेश्वर चौधरी यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विहानच्या शीला रणवीर यांनी केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी श्री आशिष पाटील, संजय पवार, श्रीमती टीना कुंदनानी व विहानच्या टीमने परिश्रम घेतले. K1 news Maharashtra, Baba Raj के साथ जिंतूर.